सर्व काही सुरळीत आहे. अशा परिस्थितीत मंगळवारी संध्याकाळी एक नवीन कोरोना रुग्ण आढळून आला. या रुग्णावर ठाणे महापालिकेच्या छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात उपचार सुरू असल्याचे रुग्णालय प्रशासनाने सांगितले आहे. कोरोनाच्या साथीमुळे अनेकांच्या काळजाचा ठोका चुकला होता. गेल्या 2 वर्षांपासून हा आजार दूर गेल्याने आरोग्य यंत्रणेसह सर्वांनीच सुटकेचा निश्वास सोडला. दरम्यान मंगळवारी सायंकाळी एका 21 वर्षीय तरुणीचा मृत्यू झाल्याने चिंता आता वाढली आहे. ठाणे महापालिकेत कोरोना संसर्गाची एक गंभीर बाब समोर आली आहे. नुकत्याच आढळून आलेल्या रुग्ण मुलीवर ठाणे पालिकेच्या छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात उपचार सुरू असून तिची प्रकृती चिंताजनक आहे. तसेच त्या रुग्णाचे नमुने NIV Pune येथे तपासणीसाठी पाठवले जातील आणि अहवाल आल्यानंतरच तो कोरोनाचा कोणता प्रकार आहे हे देखील स्पष्ट होईल. सध्या या रुग्णाची बातमी समजल्यानंतर लोकांमध्ये अनेक प्रकारच्या चर्चा पाहायला मिळत आहेत. काही जण निवडणुका जवळ आल्याने असे वातावरण निर्माण केले जात असल्याचे सांगत आहेत, तर काही जण यावेळी तसे होणार नसल्याचे सांगत आहेत. परिणामी कारण प्रत्येक विषाणूची औषध आणि उपचार सरकारकडे उपलब्ध आहेत. आता सरकार पुन्हा एकदा लॉकडाऊन लागू करते का हे आता पाहायचे आहे.